शेतकरी मित्रांनो, मी Arkan Rafiq Fakirawale आपले एकदा मनापासून स्वागत करीत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, एक असा जिल्हा आहे ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या सरकारने पिक विमा नाकारलेला आहे. मित्रांनो, हे कोणता जिल्हा आहे याची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहोत. तर यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पण पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यात 2023 साली खरीप हंगामात पावसाने दडी मारल्याने शेतकऱ्यांचे पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना पिक विमा मिळावा अशी अपेक्षा होती, परंतु कृषी विभागाने पीक विम्याचे प्रकरण योग्यरीत्या न हाताळल्याने विमा कंपनी केंद्र शासनाकडे केलेल्या अपीलमध्ये निकाल विमा कंपनीच्या बाजूने दिला आहे. यामुळे शेतकऱ्यांना पिक विमा मिळणार नाही. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यात यावर्षी खरीप हंगामामध्ये 5,12,000 शेतकऱ्यांनी पिक विमा मिळावा यासाठी अर्ज केला होता. राज्य शासनाच्या वतीने केवळ 1 रुपयामध्ये पिक विमा ही योजना शेतकऱ्यांसाठी सुरू केली होती. या योजनेला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला होता. मित्रांनो, 3,26,000 हेक्टरवरील पिकांचा विमा यावर्षी शेतकऱ्यांनी काढला होता. 1721 कोटी रुपयांचे विमा संरक्षण मिळाले होते. मित्रांनो, परंतु पावसाने ओढ दिल्यामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. पाऊस पडला नसल्यामुळे पिकाची वाढ झाली नव्हती, त्यामुळे उत्पादनात सुद्धा मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. जिल्ह्यातील प्रमुख पिक विमा असलेल्या सोयाबीन या पिकाला येलो मोझेक या बुरशीजन्य रोगाने ग्रासले होते. याशिवाय पाऊस न पडल्याने वाढ झाली नव्हती, म्हणून उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट झाली होती. मित्रांनो, अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना अपेक्षा होती ती पीक विम्याची. विमा कंपनी शेतकऱ्यांना अग्रिम रक्कम देईल, परंतु विमा कंपनीने नुकसान कमी झाल्याचा दावा करून विभागीय आयुक्त राज्य शासनाकडे अपील केले होते. मित्रांनो, त्यानंतर तडजोड करण्याची तयारी सुद्धा विमा कंपनीने दर्शवली होती. मात्र पीक पाहणी अहवालानंतर पुन्हा कंपनीने 50% नुकसानीच्या अटीवर भरपाईसाठी तयारी दर्शवली. मित्रांनो, कृषी विभाग एकूण 60% नुकसानीची पोटी 171 कोटीची भरपाई देण्याची मागणी करत होता. मित्रांनो, यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी मध्यस्थी करून 54% नुकसान भरपाई देण्याचे कंपनीला सांगितले होते. मित्रांनो, कंपनी तयार सुद्धा झाली होती, परंतु कृषी विभागाने या प्रकरणामध्ये तडजोड केलीच होती. मित्रांनो, या प्रकरणात विमा कंपनीने केंद्र शासनाकडे अपील केले होते. या अपीलावर 15 जानेवारी रोजी निर्णय दिला असून उडीद, मूग, सोयाबीन या तिन्ही पिकामध्ये हिंगोली जिल्ह्यात उत्पादकता सर्वसाधारण असल्याचा निर्वाळा देत तांत्रिक सल्लागार समितीने पिक विमा फेटाळला आहे. मित्रांनो, यामुळे हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित होत्या त्या पूर्ण झाल्या नाहीत. शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला आहे. मित्रांनो, मागील अनेक दिवसापासून पिक विमा मिळावा यासाठी जिल्ह्यातील शेतकरी आंदोलन करत आहेत. जिल्ह्यातील गोरेगाव येथील शेतकऱ्यांनी तर चक्क किडनी, लिव्हर आणि डोळे अवयव विक्रीला काढले होते. विमा कंपनीने पिक विमा परतवा घ्यावा अशी मागणी शेतकरी करू लागले होते. मित्रांनो, अनेक ठिकाणी पीक विम्यासाठी आंदोलन झाली, परंतु यामध्ये लोकप्रतिनिधींनी मात्र कोणतीही ठोस भूमिका घेतली नाही. यामध्ये विम्याचा निर्णय लोकप्रतिनिधींनी जिल्हाधिकाऱ्यांच्या भरवशावर सोडला आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या प्रयत्नावर सुद्धा कृषी विभागाने पाणी फिरवले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.